नाही, वडेट्टीवार जरा थोडे आजकाल बालिशपणा वागताय आहेत. थोडा जरा त्यांनी जबाबदार विरोधी पक्ष म्हणून काम केलं पाहिजे, थोडी बालिशपणा सोडली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे की लता मंगेशकर हॉस्पिटलवर कालच माननीय मुख्यमंत्री, मी स्वतः पुण्यामध्ये होतो, आम्ही स्वतः त्या ठिकाणी चौकशी आणि जे जे काही गोष्टी करायच्या त्या केल्या आहे. आता सरकारचे लोक मागे आहे. मी स्पष्ट भूमिका घेतली आहे काल पुण्यामध्ये, काही करून लता मंगेशकरच्या झालेल्या तिथल्या हॉस्पिटलकडून झालेल्या अनियमितता या मान्य नाही आहे, त्यावर कारवाई झाली पाहिजे. आमच्या महिला मोर्चाच्या पदाधिकारी त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं, भाजपच्या महिला मोर्चानी, आणि त्यामुळं पुण्यातल्या घटनेची चौकशी ज्या ज्या लेवलला करायची करून लता मंगेशकर हॉस्पिटलमधलं कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका सरकारची आहे. यामध्ये कोणीही त्यांना मदत करणार नाही, कारण शेवटी मृताच्या टोळ्यावरचं लोणी खाल्ल्याने आम्ही लोक नाही आहे, ते काँग्रेस पार्टीचे लोक आहे. आम्ही कडक कारवाई करू आणि यानंतर अशा घटना महाराष्ट्रात कुठलंही हॉस्पिटल करणार नाही. या राज्यामधल्या कुठल्याही हॉस्पिटलनी पैशाकरता कोणाचा जीव घेईल असं कुठलंही प्रकरण महाराष्ट्रात होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ.